नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंढरपूर तालुक्यातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार अभिजीत पाटील ॲक्शन मोडवर. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तसेच माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी पंढरपूर पंचायत समिती शेतकरी सभागृह येथे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच तालुका कर्ज वाटप समिती आढावा बैठक आमदार अभिजीत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सर्व नॅशनल सहकारी तसेच खाजगी बँकांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना पीक कर्ज तसेच शिक्षण कर्ज अण्णासाहेब पाटील, उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास अशा तब्बल अठरा महामंडळांना कर्ज देण्यासाठी अडवणूक केल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
नाही नाही, नाव नंतर बोला, प्रश्नाचं उत्तर द्या. चला. अहो, ह्यांनी तुम्हाला सांगितलं का नाही? काय आयडिया नाही बोलताय, येड्यात करायला लागला तुम्ही तर.
इथून पुढे शेतकऱ्यांना सिव्हिलची अट न घालता लवकरात लवकर सर्व कर्ज वाटप करण्यात यावे.
हा, समोर सांगते ती की मग चांगलं आहे तर त्याचं तुम्ही उत्तर का देत नाही?
कायमच चर्चेत राहिलेले आमदार अभिजीत पाटील यांनी तीन अधिवेशनामध्ये मतदारसंघातील अनेक समस्या विधिमंडळात मांडल्या आहेत.
तुम्हाला बोलले लक्षात नाही तुमच्या? वर बघतो, खाली बघतो, काय बघणार आहे?
सर्वसामान्य जनतेची कामं सुरळीतपणे व्हावी यासाठी जनता दरबाराचे आयोजन केले असून यातून हजारो शेतकऱ्यांचे प्रश्न, समस्या सुटल्या आहेत.
मग ते काय सांगते समोर? द्या नाही एफ I R तुम्ही.
यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे. या जनता दरबारामध्ये पंढरपूर तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपापल्या समस्या, अडचणी व मागण्या मांडल्या आहेत.
हे असं काय करू नका. तुम्ही चौदाशे अकाउंट लय भारी करताय आणि इकडं जर सत्तर आणि पंच्याहत्तर ला गोळा करत असला तर काय करायचं?
नागरिकांनी मांडलेल्या तक्रारी व निवेदनांचा तत्काळ निपटारा करण्यासाठी संबंधित विभाग प्रमुख व शासकीय अधिकारी उपस्थित होते.
काय नाही नाही, नाव नंतर बोला, प्रश्नाचं उत्तर द्या. चला. अहो, ह्यांनी तुम्हाला सांगितलं का नाही? काय आयडिया नाही बोलताय, येड्यात करायला लागला तुम्ही तर. हा, समोर सांगते ती की मग चांगलं आहे तर त्याचं तुम्ही उत्तर का देत नाही? तुम्हाला बोलले लक्षात नाही तुमच्या? वर बघतो, खाली बघतो, काय बघणार आहे? मग ते काय सांगते समोर? द्या नाही एफ I R तुम्ही.
बँक स्टेटमेंट आहे, कट झालेलं पाच हजार दोनशे मी दाखवतो तुम्हाला. पुरावा आहे माझ्याकडं, पाच हजार दोनशे कट करून घेतलेलं.
हे असं काय करू नका. तुम्ही चौदाशे अकाउंट लय भारी करताय आणि इकडं जर सत्तर आणि पंच्याहत्तर ला गोळा करत असला तर काय करायचं? काय कर्ज घ्या म्हणून. आणि चार पाच चार पाच त्या भागातल्या बँका आहेत लीड करणाऱ्या, त्यांना एकत्र कॅम्प घ्यायला लावा. अवेअरनेस कॅम्प घ्या तुमचा. कधी घेणार? उद्याच्या शुक्रवारी. हा, कुठं?
शिंदेवाडी या दोन गावामध्ये
दोन गावापेक्षा गटाचं गाव घ्या ना मोठं. ज्या गटाच्या गावात आठ दहा गावं येतील आणि तिथं चार पाच बँका तुम्हाला सोबत.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.